जैन धर्मियांसह Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांच्या श्रद्धेचा आणि भावनेचा प्रश्न बनलेल्या महादेवी हत्तीणीला पुन्हा नांदणी मठाकडे पाठवण्यासंबंधीच्या पुनर्विचार याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. महादेवी हत्तीणीचा निर्णय उच्चस्तरीय समितीनं घ्यावा असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. माजी खासदार राजू शेट्टी आज सर्वोच्च न्यायालयात उपस्थित होते, त्यांनीच ही माहिती दिली. गेली पस्तीस वर्ष शिरोळ तालुक्यातील नांदणी मठात असलेल्या महादेवी हत्तीणीबद्दल पेटानं सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. त्यानंतर न्यायालयानं महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारामध्ये स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर Kolhapur आत तीव्र प्रतिक्रिया उमटल्या, अनेक आंदोलनही झाली. अखेर जनभावनेची दखल घेत नांदणी मठ आणि राज्य शासनाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली. त्यावर आज न्यायमूर्ती जे बी पारडीवाला यांच्यासमोर सुनावणी झाली. राज्य शासनाच्या वतीनं ॲडव्होकेट धर्माधिकारी यांनी बाजू मांडली. वनताराच्या देखरेखीखाली नांदणी इथं पुनर्वसन केंद्र स्थापन करून त्या ठिकाणी उच्चस्तरीय समितीच्या देखरेखीखाली महादेवी हत्तीणीची सर्व काळजी घेतली जाईल असं वकिलांनी स्पष्ट केलं. त्यानंतर न्यायालयानं उच्चस्तरीय समितीच्या कार्यकक्षेची माहिती विचारली असता ॲडव्होकेट धर्माधिकारी यांनी देशातील पाळीव हत्तींच्या संदर्भात देखरेख करणारी ही समिती असल्याचं सांगितलं. दोन्ही बाजू ऐकल्यानंतर न्यायमूर्ती पारडीवाला यांनी महादेवी हत्तीणीला नांदणी मठात पुन्हा पाठवण्याबद्दल उच्चस्तरीय समितीनं निर्णय घ्यावा असं स्पष्ट केलं. याबद्दलची माहिती माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली.
सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आण आणण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी ही याचिका दाखल झाली होती. आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय पॉवर कमिटीनं सगळ्या वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि माधुरी हत्तीच्या आरोग्याची काळजी करून योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता सोमवारी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील.
दरम्यान पेटाच्या वकिलांनी महादेवी हत्तीणीची तब्येत खराब असून नांदणी मठामध्ये सध्या उपचाराच्या कोणत्याही सुविधा नाहीत असं सांगण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दलही न्यायालयानं नोंद घेतली आहे. दुसरीकडे पेटाकडून जाणीवपूर्वक महादेवी हत्तीणीबद्दल खोटी माहिती प्रसारित केली जात असल्याचा दावा राजू शेट्टी यांनी केलाय. या सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट सुधांशू चौधरी, आनंद लांडगे, योगेश पांडे, सुदीप जैन, विशाल नेहरा उपस्थित होते.